हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज बुधवार आहे आणि आज प्रदोषही आहे. काल एकादशी होती, सो आज प्रदोष आहे. तर आपल्याला माहिती आहे, जे कोणी शिवांची भक्ती करतात, महादेवाची भक्ती करतात, त्यांना प्रदोष व्रताचं महत्त्व माहिती आहे. तसेच हा श्रावण महिना होता अँड हे श्रावण महिन्यामध्ये हा प्रदोष व्रत आलेला आहे. तर बहुतेक लोक प्रदोषचं हे व्रत धरतात आणि ह्या श्रावण महिन्यामध्येही सगळ्यांनी म्हणजे जे कोणी शिवांची भक्ती करतात तर ते कनेक्टेड झालेले आहे त्यांच्याशी. तसेच त्यांनी सेवाही केलेली आहे, शिवांची आराधना केली आहे, भक्ती केली आहे. तर त्याही संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मेसेजेस, काही संदेश जे आहेत ते त्यांच्याकडून घेत आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. My angel, spirit guides, divine energies, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me. Thank you so much. तर let's see कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे, प्लीज गाईड मी. ओके, तर नक्कीच जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत, सध्याची जी काही त्यांची एनर्जी आहे ती खूप जास्त दुःखी आहे, मे बी उदासीनतेची आहे, हार्ट पेन आहे त्यांच्या मनामध्ये, त्यांचं हृदय जे आहे ते कोणीतरी दुखावलेलं आहे, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांची जी लव्ह लाईफ आहे किंवा जी मॅरिड लाईफ आहे ती पाहिजे तेवढी सुखी नाही आहे, आनंदी नाही आहे. कारण की हे जे कार्ड्स आहे टेन ऑफ कप्सचं ते रिव्हर्स आलेलं आहे. It's means की जी काही सध्याची तुमची वैवाहिक जीवनातील सिच्युएशन आहे ती पाहिजे तेवढी चांगली नाही आहे. तर नक्कीच येथे असंही दिसून येत आहे, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या लाईफमध्ये खूप जास्त क्रायसिस सुरू आहेत किंवा अशी एखादी घटना घडलेली आहे की ज्यामुळे जे त्यांचं वैवाहिक जीवन होतं ते सध्या येथे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे किंवा काहींच्या बाबतीमध्ये रिलेशनशिप जे आहे ते येथे तुटण्याच्या किंवा संपण्याच्या मार्गावरती आहे किंवा लव्ह कनेक्शन जे आहे त्याही बाबतीमध्ये ही एनर्जी दिसून येत आहे की तुमच्या लव्ह रिलेशनशिपमध्ये येथे काहीतरी टॉवर मुवमेंट घडून गेलेला आहे किंवा असू शकतं काही फॅमिलीचा इंटरफेअर झालेला दिसून येत आहे किंवा इतरही लोकांनी त्यामध्ये काहीतरी इंटरफिअर केलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. आणि तुमची सध्याची जी काही एनर्जी आहे ती तुम्ही दुःखी फील करत आहात. तुम्हाला कदाचित ही जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये बिलकुल आनंद वाटत नाही आहे. You are feeling rejected. तुम्हाला असं वाटत आहे की मी कशासाठीच योग्य नाही आहे का माझ्या जीवनामध्ये, सतत माझ्या बाबतीत असं का घडतं, ज्या ज्या गोष्टींसाठी मी नेहमी विचार करतो, चांगला विचार करतो, परंतु त्या गोष्टी माझ्या जीवनामध्ये येत नाहीत आणि असं प्रत्येक वेळेसच होतं. ज्या ज्या गोष्टींविषयी मी मनापासून डिवाइनला मागतो किंवा मागते, परंतु त्या गोष्टी माझ्या जीवनामध्ये येत नाही आणि नेहमीच मला नकार मिळतो, नेहमीच मला ह्यापासून मला दूर ठेवलं जातं. प्रत्येक सुखापासून, प्रत्येक आनंदापासून माझं जीवन जे आहे ते नेहमीच दूर राहतं. आणि असंही दिसून येत आहे सध्याची तुमची एनर्जी जी आहे ती खूप जास्त दुःखी आहे, उदासीनतेची आहे, कारण की तुमच्या लव्ह लाईफमध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी, काही दुःख, काही त्रास झाल्याची शक्यता येथे दिसून येत आहे. कारण की तुम्ही खूप जास्त स्ट्रगल करत आहात, संघर्ष करत आहात नात्यामध्ये येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं सध्या तुम्ही हा विचार करत आहात की तुमच्या पर्सनला तुमची काहीच व्हॅल्यू नाही आहे किंवा तुमच्या पर्सनला तुमची कदाचित ते तुम्हाला विसरूनही गेले असतील, अशाही प्रकारची तुमची एनर्जी आहे. मे बी असू शकतं तुम्ही खूप जास्त त्यांची वाट पाहिलेली आहे, खूप जास्त तुम्ही डिवाइनला त्यांच्यासाठी प्रे केलेला आहे, प्रार्थना केलेली आहे, परंतु येथे दिसून येत आहे मे बी काही गोष्टींच्या बाबतीत तुम्हाला येथे पाहिजे तेवढं तुम्हाला आउटपुट त्याचे मिळालेले नाहीत ह्या नात्यामध्ये आणि त्यामुळे फ्रस्ट्रेशनची एक दुःखी एनर्जी तुमची दिसून येत आहे. तसेच असंही असू शकतं मे बी तुमच्या नात्यामध्ये कुठल्या तरी थर्ड पार्टी असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी होत आहात. मे बी तुम्हाला असंही वाटत आहे की तुमचे पर्सन जे आहेत ते खूप जास्त खुश आहेत त्यांच्या लाईफमध्ये आणि आता त्यांना तुमची कदाचित काही मे बी असू शकतं त्यांना तुमची आठवणही येत नाही, कारण की ते त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये खुश आहेत असंही तुम्हाला वाटत आहे. आणि त्यामुळे येथे कुठेतरी तुमची जी सध्याची अवस्था आहे, मीन्स सध्याची जी काही लेवल स्टेट ऑफ माइंड आहे, तर ते दिसून येत आहे की you are very frustrating म्हणण्यापेक्षाही खूप जास्त सॅडनेसची एनर्जी आहे, एक उदासीनतेची एनर्जी आहे, ती तुमच्या नात्यासंदर्भात आहे. मे बी असू शकतं जिथे तुम्ही वर्क करता, बिझनेस करता, तिथेही अशी एनर्जी असण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तसेच बॉटमचं कार्ड जे आहे ते आपल्याला येथे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आलेलं आहे. तर हे कार्ड खूप जास्त भाग्यवान लोकांच्या नशिबात आहे. हे कार्ड जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा भाग्याने, नशिबाने तुमच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळंच लिहून ठेवलेलं आहे. हे कार्ड हे असं सूचित करतं की जे सध्या तुम्ही विचार करत आहात त्याही पलीकडं काहीतरी आहे, त्याही पलीकडं तुमच्या डेस्टिनीमध्ये काही गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि त्या तुम्ही लिहिलेल्या नाही आहेत, तर त्या परमेश्वराने आधीच लिहून ठेवलेल्या आहेत. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुमच्यासाठी परमेश्वराने योजल्या आहेत, ज्या तुमच्यासाठी तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सध्याची एनर्जी दिसून येत आहे खूप जास्त फ्रस्ट्रेशनची आहे, दुःखी आहे. तुम्ही स्वतःला खूप जास्त कमी लेखत आहात इतरांपासून. तुम्हाला वाटत आहे की कदाचित आपण तेवढे योग्य नाही आहोत किंवा कदाचित तुम्ही स्वतःला खूप जास्त कमी लेखत आहात. मीन्स असं वाटत आहे तुम्हाला की तुमच्यातच काहीतरी कमतरता आहे किंवा तुम्हाला असंही फिलिंग येत आहे की सतत माझ्या बाबतीमध्ये हे होतं आणि त्याग करण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेस मलाच तो त्याग करावा लागतो. कारण की इथून मागेही दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या परिवारासाठी, तुमच्या इतरही सुखांना तुम्ही तिलांजली दिलेली आहे, सुखांना तुम्ही सतत दूर ठेवलेला आहे आणि इतरांचा विचार केलेला आहे नेहमी. तर अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे की प्रत्येक वेळेस तुम्ही त्याग केलेला आहे, तुमच्या स्वतःकडे कधी लक्ष दिलेलं नाही, स्वतःच्या सुखांकडे तुम्हाला जे काही पाहिजे आहे त्याकडे तुम्ही लक्ष दिलेले नाही. तसेच असंही दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर ते खूप जास्त स्वतःच्या गरजांना विसरून त्यांनी सतत दुसऱ्यांना कुठलंही काम असू दे, हो मी करतो, हो मी करते, किंवा ठीक आहे माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं मी करेन, अशा प्रकारचं तुमचं उत्तर असतात. कधीही कोणाला नकार देणं तुम्हाला जमलं नाही आणि कोणीही तुमच्याकडे काही काम घेऊन आलं तरीसुद्धा तुम्ही त्याला होकारच देता, अशी येथे परिस्थिती आहे. भलेही तुम्हाला त्यामध्ये त्रास झाला, भलेही तुम्हाला त्यामध्ये काही कष्ट सहन करावे लागले, तरीसुद्धा इतरांना मदत करण्यासाठी तुम्ही नेहमीच होकार देत असता, नेहमीच तुम्ही पुढे होऊन इतरांची मदत करत असता. त्यानंतर तुम्हाला त्रास होतो बट तुम्हाला नकार देणं शक्य होत नाही, अशीही काही लोकांची एनर्जी येथे दिसून येत आहे. तसेच असंही दिसून येत आहे की खूप जास्त क्राईंग एनर्जी आहे. मे बी तुम्ही कोणाची तरी खूप जास्त वाट पाहत आहात परंतु तुम्हाला काही रिस्पॉन्स मिळत नाहीये. हे तुमच्या कनेक्शनच्या संदर्भात आहे, ते एखाद्या वैवाहिक रिलेशनशिपच्या संदर्भात आहे किंवा एखाद्या लव्ह रिलेशनशिपच्या संदर्भात एनर्जी ही येथे दिसून येत आहे. आतापर्यंतचा जो काही प्रवास आहे मे बी त्यामध्ये तुम्हाला कोणाचं तरी सहकार्य लाभत होतं किंवा लाभतही नव्हतं, परंतु येथे दिसून येत आहे थ्री ऑफ पेंटिकलची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे की मे बी काही जे कार्य आहे ते तुम्ही इतरांच्या सहकार्याने करण्याचं ठरवत आहात, परंतु तुम्हाला कोणाचं सहकार्य येथे मिळत नाहीये. मे बी तुम्ही इतरांना सहकार्य करत असताना वेळोवेळी, परंतु तुम्हाला कोणाचं सहकार्य मिळत नाही. तर पाहूया तुमच्या डेस्टिनीमध्ये कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या दडवून ठेवलेल्या आहेत त्या आपण अनफोल्ड करणार आहोत. तसेच तुमच्या भविष्यामध्ये काय एनर्जी तुम्हाला दिसून येत आहे, शिवजी तुम्हाला तुमच्या जे काही आराधना भक्ती तुम्ही केलेली आहे त्याचं काय फळ देत आहेत तेही आपण इथून पुढच्या रीडिंगमध्ये कव्हर करणार आहोत. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Protect me in this reading. Let's see. तर खूप उदासीनतेची एनर्जी जाणवत आहे. मे बी या वातावरणामुळे आहे का कलेक्टिव्हचीच एनर्जी आज फ्रस्ट्रेशनची, डिप्रेशनची आहे असंही येथे जाणवत आहे. ओके, तर नक्कीच हे दोन कार्ड येथे इंडिकेट करत आहेत की तुमचं जे काही नातं आहे ते may be twin flame connection असण्याची शक्यता आहे आणि या नात्याच्या संदर्भात तुम्ही डिवाइनला खूप जास्त प्रार्थना केलेली आहे. हे दोन कार्ड येथे आलेले आहे. तुमच्या डेस्टिनीमध्ये हे नातं आहे आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की सध्या खूप जास्त तुम्ही रिजेक्टेड फील करत आहात, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे किंवा असू शकतं तुमच्यामध्ये कम्युनिकेशन नाही आहे, दुरावा आहे, परंतु येथे दिसून येत आहे हे दोन्ही कार्ड खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. मीन्स तुमच्या नात्यामध्ये काही पॉझिटिव्ह आउटकम आपल्याला येताना दिसून येत आहे. मे बी त्यासाठी 4 महिन्याचा वेळ लागू शकतो, परंतु तुमचं जे काही हे नातं आहे, तुमचे जे काही पार्टनर आहे ते तुमच्याविषयी खूप जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग करतात आणि तुमच्याविषयी विचारही करतात, तसेच काही कम्युनिकेशन करण्याचा सुद्धा त्यांचा विचार आहे असंही येथे दिसून येत आहे. अँड सिक्स ऑफ पेंटिकलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की न्याय तुम्हाला मिळत आहे, जस्टिस तुम्हाला मिळत आहे, because ह्या व्यक्तीच्या हातामध्ये जे आहे तराजू आहे. तर हे 6 नंबरचं card, 6 is indicating for शुक्र. तर येथे शिवजींनी तुमची जी काही प्रार्थना आहे ती ऐकलेली आहे आणि तुम्ही जे ह्या नात्या संदर्भात असो किंवा धनाच्या संदर्भात असो काही गोष्टी परमेश्वराला मागत होता तर ती तुमची विश जी आहे ती ग्रँट केलेली आहे. जी काही तुम्ही डिवाइनला मागत होतात हे तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं आहे. हे जे नातं आहे हे तुम्ही नाही तयार केलेलं किंवा त्यांचं भेटणं हे तुमच्या हातात नव्हतं. तर आपल्याला माहिती आहे ह्या पृथ्वीवरती शिवजींच्या इच्छेशिवाय एक पान पण नाही हलत. तर मग त्या व्यक्तीचं तुमच्या जीवनामध्ये येणं, तुमच्या जीवनामध्ये त्या व्यक्तीचं असणं, त्या व्यक्तीसोबत जे काही योगायोग घडले ते काही सहज कोइन्सिडन्स नव्हता, तर ते होणार होतं because ते तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं आहे. मे बी त्यांच्या संदर्भात तुम्हाला काही व्हिजन्स दिसत असतील, काही स्वप्न पडत असतील किंवा काहीही जे त्यांच्याशी रिलेटेड आहे जे सतत तुमच्या समोर येत आहे, तर हे सगळंच काही कोइन्सिडन्स नसतो. बट येथे परिस्थिती अशी आहे की भविष्यामध्ये यामध्ये तुमच्या मनामध्ये शंका आहे की हे नातं वर्क नाही करणार, ह्या नात्यामध्ये नक्कीच इतरांचं नुकसान होईल असा विचार तुम्ही सतत दुसऱ्यांविषयी करत आहात.
परंतु येथे भविष्यामध्ये जी काय आहे एनर्जी आहे तुमची, मे बी आफ्टर 4 मंथ ती it's a very successful energy and दिसून येत आहे खूप जास्त अबंडन्स, समृद्धता तुमच्या जीवनाकडे येत आहे. ह्या नात्याच्या संदर्भात काही कम्युनिकेशन तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे, काही प्रस्ताव, काही प्रपोजल तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा येथे तुम्ही खूप काही नेगेटिव्ह थिंकिंग करत आहात. मे बी काही गोष्टींना तुम्ही नकार देत आहात, काही नातं जे आहे ते तुम्ही स्वीकारण्यासाठी तयार नाही आहात, तुमच्या मनाची तयारी नाही आहे. तसेच येथे असंही दिसून येत आहे की तुम्ही खूप जास्त दुसऱ्यांचा विचार करतात. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला स्वतःचा विचार करणं गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही जो काही विचार केला आहे, सतत दुसऱ्यांसाठी जीवन जगलेले आहात, सतत तुम्ही इतरांचा विचार करून स्वतःच्या सुखांना मारलेले आहे, सतत तुम्ही स्वतःचं मन मारून जगलेले आहात आणि तुम्हाला नकार द्यायला जमत नाही. तर येथे दिसून येत आहे की डिवाइन तुम्हाला सांगत आहे की तुमची एनर्जी खर्च करून, तुमच्या मनाला त्रास देऊन तुम्ही स्वतः दुःखी राहू नका. दुसऱ्यांच्या सुखासाठी सतत स्वतःच्या सुखांचा त्याग करू नका. या संदर्भात तुम्हाला डिवाइन एनर्जीज येथे गाईड करत आहे. तर ही जी काही तुम्ही विश परमेश्वराला मागितली होती, तर शिवजींनी तुमची इच्छा पूर्ण केलेली आहे आणि माझी इच्छा पूर्ण होत आहे अशी ही कमेंट तुम्हाला करायची आहे. कारण की ही जी काही इच्छा आहे ती तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेली आहे, तुमच्या नशिबामध्ये लिहिलेली आहे. आणि हे जे काही नातं आहे ते not from this life, maybe हे जे काही रिलेशनशिप आहे ते तुमच्या पास्ट लाईफचं असण्याची खूप जास्त शक्यता येथे आहे. तर ज्यांचा कोणाचा तुम्ही सध्या विचार करत आहात, त्यांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येत आहे, तर नक्कीच त्याच व्यक्तीविषयी हे सर्व रिडिंग सुरू आहे. आणि त्या बाबतीमध्ये तुमच्या मनात ज्या काही शंका कुशंका होत्या किंवा आहेत त्या संदर्भात तुम्हाला डिवाइन एनर्जीज येथे सिक्युअर करत आहे. तुमची विश जी आहे ती ग्रँट झालेली आहे. आणि पाहूया आपण तुमच्या पर्सनच्या बॉटमची एनर्जीसुद्धा आपल्याला पेज ऑफ वॉन्ड्सची दिसत आहे. तर लवकरच तुमच्याकडे एक हेल्दी कम्युनिकेशन येताना दिसून येत आहे. न्यू बिगिनिंगसुद्धा तुमच्या जीवनामध्ये होत आहे. It's a very powerful card. The फुलचं card हे पूर्ण डेकमधलं पॉवरफुल कार्ड आहे. तर नक्कीच ही रिडिंग तुम्हाला क्लेम करायची आहे. जस्टिस तुमच्याकडे येत आहे. जरी तुम्हाला वाटत होतं की त्या व्यक्तीला कदाचित ते व्यक्ती तुमचे म्हणजे आठवण नाही काढत, तुम्हाला विसरून गेलेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी काही फिलिंग्स नाही आहेत. कदाचित तुम्ही स्वतःला कम नशिबी किंवा तुम्ही ह्या नात्यासाठी स्वतःला तेवढं योग्य नाही समजत होते, तर येथे डिवाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे. तुमच्या डेस्टिनीमध्ये ते लिहिलेलं आहे, तुमच्या नशिबामध्ये ते नातं लिहिलेलं आहे, त्याला तुम्ही टाळू शकत नाही ना ती व्यक्ती टाळू शकते जी तुमच्याशी निगडीत आहे, जी तुमच्या कनेक्शनमध्ये आहे. मे बी हे कनेक्शन जे आहे ते येथे 1111चं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. हे ट्विन फ्लेम कनेक्शन असण्याची खूप जास्त शक्यता आहे. सो टाईप 1111. तर नक्कीच येथे तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. यामध्ये मिरर होत असतात नंबर, हे 1111 जसे मिरर होतात तसे तुम्हीही एकमेकांना तुमच्या भावना ज्या आहेत त्या मिरर होत असतात. ज्या प्रकारे तुम्ही विचार करत असता की हे शक्य नाही आहे, शक्य नाही आहे, तसंच तुमचे पर्सनही त्या प्रकारचा विचार येथे करताना दिसून येतात. सो तुम्हालाही इनर वर्क करून काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्हालाही येथे विचार जे आहेत, थॉट्स जे आहेत ते तुमचे केअरफुल त्या बाबतीमध्ये राहायचं आहे. नेगेटिव्ह थिंकिंग करण्यापासून स्वतःला टाळायचं आहे. तर नक्कीच ह्यापेक्षा आणखीन कुठलं तुम्हाला कन्फर्मेशन हवं आहे, तर नक्कीच येथे दिसून येत आहे हे एक डिवाइन लव आहे. तर म्युच्युअल फिलिंग्स आहेत. जरी तुम्हाला असं वाटत असेल की ते काहीच बोलत नाहीत किंवा काहीच त्यांनी ॲक्शन घेतली नाही, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, मे बी असू शकतं सायलेंट ट्रीटमेंट आहे, तुम्हीही त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट साधलेला नाही आहे, त्यांनीही तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट साधलेला नाही आहे, परंतु येथे दिसून येत आहे फिलिंग्स ज्या आहेत त्या म्युच्युअल आहेत, बट पुढाकार घ्यायचा कोणी, बोलायचं कोणी, या बाबतीत सुद्धा येथे काही कन्फ्युजन आहे. किंवा असंही दिसून येत आहे मे बी काही वर्क तुमचं सुरू आहे, मे बी त्यांचंही काही सुरू आहे, तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टींना डिले होत आहे. किंवा एखादं डिवाइन टायमिंगची तुम्ही वाट पाहत आहात की डिवाइन काहीतरी योग्य त्या टाईमवरती ह्या गोष्टी सर्व काही ज्या काय आहे ते रिव्हील करतील. मे बी त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते सुद्धा रिव्हील होईल आणि तुमच्या ह्या कनेक्शनच्या संदर्भात ज्या काही पुढील गोष्टी आहेत त्याही रिव्हील होतील. तर पाहूया तुम्ही, तर आपण पाहूया मिस्टिकल वर्ल्डमधून की नेमकं तुमचं आणि त्यांचं कनेक्शन पास्ट लाईफपासूनचं आहे. Divine please guide me. Collective ज्यांचा कोणाचा विचार करत आहात तर त्यांच्या कनेक्शनच्या संदर्भात divine please guide me. Okay, तर नक्कीच येथे जे काही तुमचं कनेक्शन आहे तर येथे आता ही जी काही मिस्टिकल मीन्स ही खूप डेक जी आहे खूप रहस्यमय डेक आहे आणि यातील ज्या काही गोष्टी असतात त्या खूप सबकॉन्शियस माइंडच्या आतील ज्या गोष्टी असतात तर त्या डिवाइन एनर्जी थ्रू आपल्याला इथे कनेक्ट होतात. तर नक्कीच हे जे काही कार्ड आहे द लव्हरचं कार्ड आहे, तर हे जे काही पास्ट लाईफ कनेक्शन आपल्याला दिसून येत आहे ते ह्या जन्माचं नाही आहे, त्यामुळेच तुमच्या आणि त्यांच्या नात्यामध्ये एवढी ओढ आहे, एवढं तुम्हाला त्यांच्याविषयी सतत वाटत राहतं, बोलत असता तुम्ही मनातल्या मनात, आणि क्रेविंगही खूप जास्त असते तुमची, कारण की ज्या काही गोष्टी तुम्ही अनुभवलेल्या आहेत त्या ह्या लाईफमध्ये नसल्या जरी अनुभवल्या तरीसुद्धा त्या पास्ट लाईफमध्ये काही गोष्टी अनुभवलेल्या आहेत. एक प्रेमभाव आहे, एक आश्चर्यजनक जी काही गोष्ट आहे तुम्हाला डिवाइनशी कनेक्टेड ठेवत आहे, डिवाइन एनर्जीशी तुम्ही त्याच्या थ्रू कनेक्टेड होत आहात. तर आपल्याला माहिती सगळ्यात मोठा सगळ्यात मोठी भावना कोणती आहे तर ती प्रेमाची आहे आणि त्यापेक्षा तर मोठी कुठली भावना असूच शकत नाही. आणि हे जे काही कनेक्शन आहे ते तुम्हाला डिवाईनपर्यंत घेऊन जात आहे. डिवाईनचं एक रूप आहे त्यांच्यामध्ये असंही तुम्हाला दिसतंय. एक दैवत्वाचं रूप तुम्ही त्यांच्यामध्ये पाहताय, ते तुमच्यामध्ये पाहतात. तर नक्कीच ही जी काही भावना आहे खूप जास्त प्रेमाची आहे. लव्हरचं कार्डही येथे आहे अँड अगापे हे कार्ड जे आहे ते सुद्धा येथे इंडिकेट करत आहे की हे नातं जे आहे ते पास्ट लाईफचं आहे. आणि ह्या ज्या काही भावना आहेत इथं दिसून येत आहे की एक वाटीसारखं दिसतंय, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी आहे आणि त्यामध्ये तुम्ही अडकलेले आहात असंही येथे दिसून येत आहे. तर या भावनांमध्ये तुम्ही का अडकलेले आहात, कारण की ते तुमचे लवर्स आहेत. अँड येथे हेही दिसून येत आहे की the crown means ही जी काही कार्मिक सायकल आहेत त्या एंड होत आहेत. कार्मिक सायकलची एंड होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि ह्या डिवाइन कनेक्शनला स्पिरिच्युअल सुद्धा ह्या डिवाइन कनेक्शनला डिवाइन एनर्जी सुद्धा प्रोटेक्ट करत आहे. गॉडेस एनर्जी म्हणजे देवीची ऊर्जा सुद्धा ह्या डिवाइन कनेक्शनला प्रोटेक्ट करत आहे. आणि कार्मिक रिलेशनशिप जे आहे ते सुद्धा येथे रिलीज होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि बॉटमची एनर्जी आपल्याला दिसते the cosmic, म्हणजे हे जे नातं आहे ते ब्रह्मांडाशी कनेक्टेड आहे. एका टाइमलाईनमध्येच नाही हे अडकलेलं, तर पास्ट लाईफपासून हे जे नातं आहे ते तुमच्या सोबत आलेलं आहे. काही गोष्टी आपल्याला काही स्वप्नांथ्रू काही गोष्टी दिसतात, तर स्वप्नामध्ये तर काही टाइमलाईनचा विषय नसतो, तर तुम्हाला ज्या काही गोष्टी दिसतात त्या मे बी पास्ट लाईफच्या असतील किंवा मग फ्युचरशीही निगडीत काही गोष्टी असतात. सगळ्याच गोष्टी पास्ट लाईफशी निगडीत असतात असं नाही, तर फ्युचरशीही काही गोष्टी निगडीत असतात असंही आपल्याला इथे दिसून येतं. आणि हे जी काही नातं आहे कॉस्मिक रिलेशनशिप आहे, म्हणजे तुम्ही कनेक्टेड आहात डिवाइन एनर्जीशी. तर सम मेसेजेस घेऊया आपण त्यांच्याकडून. तर हे जे काही ट्विन फ्लेम कनेक्शन आहे ते पास्ट लाईफचं आहे, लवर्सची एनर्जी आहे. अँड तुम्हाला जरी वाटत असलं की ह्या कनेक्शनमधून काही आउटपुट निघत नाहीये, खूप जास्त आम्ही ह्याच्यामध्ये थकलेलो आहोत, ड्रेन झालेली आहे आमची एनर्जी, तर इथे डिवाइन एनर्जीच तुम्हाला गाईड करत आहे की ते एक ट्विन फ्लेम कनेक्शन आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती शिवजींनी ग्रँट केलेली आहे, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या नात्यामध्ये आपल्याला न्यू बिगिनिंग होताना दिसून येत आहे. So claim it this reading.
ओके, तर तुमचे जे काही पर्सन आहेत ते येथे वॉटर साईन किंवा तुम्ही वॉटर साईन असण्याची शक्यता आहे. तर येथे दिसून येत आहे की पायसेस, कॅन्सर, स्कॉर्पिओ मीन्स कर्क, मीन आणि वृश्चिक राशी येथे इंडिकेट होत आहेत की मे बी ह्या तुमच्या किंवा तुमच्या पर्सनचे रास असण्याची शक्यता आहे. तर समथिंग अबाउट प्रेग्नन्सी, तर येथे दिसून येत आहे काही प्रेग्नन्सीच्या रिलेटेड गोष्टी घडत आहेत. डिसिजन, तर नक्कीच तुमच्याकडे येण्यासाठी ते काहीतरी डिसिजन घेत आहेत, काहीतरी निर्णय घेता येत नाहीये त्यांना, घ्यायचा आहे निर्णय परंतु तो निर्णय त्यांना घेता येत नाहीये असंही येथे इंडिकेट होत आहे. परंतु holding back, coming towards you, indecisive, तर काही गोष्टींच्या बाबतीमध्ये विचार क्षमता त्यांची नाहीये, खूप ते फक्त विचार करत राहतात, निर्णय कुठला घेत नाहीत असंही येथे दिसून येत आहे. तर प्रेग्नेन्सी अँड फॅमिली येथे दिसून येत आहे की मे बी असू शकतं त्यांच्या फॅमिलीशी रिलेटेड सध्या काही विषय सुरू आहे किंवा असंही असू शकतं की ते तुमच्याविषयी फॅमिली असावी तुमच्यासोबत असाही विचार करतात. तुमच्यासोबत फॅमिली सुरू करण्याचा सुद्धा त्यांचा विचार येथे दिसून येत आहे. तर looking at photos, good time, तर नक्कीच ते तुमचे कुठून तरी फोटो वगैरे पाहून काही मागे तुमच्यामध्ये घटना घडलेल्या आहेत किंवा जे काही बोलणं झालेलं आहे त्या संदर्भात सतत विचार करत आहेत. थिंकिंग अबाउट you, म्हणजे काय त्यावेळेस जे काही घडलं होतं ते सतत सतत आठवत आहे आणि त्याच्यामध्येच ते रमून जात आहेत असंही येथे दिसून येत आहे. आणि सध्याची जी काही परिस्थिती आहे खूप जास्त ओव्हरवेल्मिंग त्यांचे थॉट आहेत, म्हणजे खूपच विचार त्यांचा तुमच्याविषयी सुरू आहे आणि ऑब्सेसिव्ह थिंकिंग आहे मे बी असू शकतं, त्यामुळे ते खूप जास्त वैतागलेले सुद्धा येथे दिसून येत आहे. कारण की विचार तर खूप जास्त आहे परंतु त्यामध्ये ॲक्शन काही घेता येत नाही, त्यामुळे एक डिप्रेशनची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. अँड बॉटमची एनर्जी आहे डिवाइन फेमिनाइन, तर नक्कीच हे एक ट्विन फ्लेम कनेक्शन आहे हे इथे कन्फर्म करतंय. तर claim it this reading. May be असू शकतं तुम्ही त्यांची डिवाइन फेमिनाइन आहात किंवा ते तुमचे डिवाइन फेमिनाइन आहेत असंही येथे दिसून येत आहे. तसेच ते तुम्हाला एका लीडरच्या स्वरूपात पाहतात, एखादा नेतृत्व क्षमता तुमच्यामध्ये आहे असाही ते विचार करतात. स्ट्रॉंग इंट्युशन आहे तुमची किंवा त्यांचे असाही ते विचार करतात. तसेच इतरांची मदत करता तुम्ही, आणि सतत इतरांना तुम्ही हेल्प करत असता, इतरांची काळजी घेत असता, एक एम्पॅथिक नेचर तुमचा आहे, असाही तुमच्या बाबतीमध्ये त्यांचा विचार सुरू आहे. तर नवीन गेटवे तुमच्यासाठी ओपन होत आहे. आपल्याला माहिती आहे 11-11चं कार्डही आलेलं आहे आणि इथून पुढची जी काही ट्विन फ्लेमची एनर्जी असणार आहे ती 11-11 पोर्टलसाठी त्यांना तयार केलं जात आहे. तर नक्कीच यामध्ये खूप जास्त रियुनियन होतात अँड जे काही दुरावलेले नाते आहेत, मे बी कुठलंही कनेक्शन असो, सायलेंट ट्विन फ्लेम जर्नी असो किंवा कम्युनिकेशन ही होत असेल तुमचं, परंतु 11-11 पोर्टलमध्ये बहुतेक सगळ्यांचेच रियुनियन होतात ज्यांनी ज्यांनी इनर वर्क केलेलं आहे. तर येथे मी जसं सांगितलं तुम्हाला पुढील 4 महिन्यामध्ये काही पॉझिटिव्ह चेंजेस दिसून येत आहे, तर त्याची सुरुवात होतानाही दिसून येत आहे. मे बी काही कॉल तुम्हाला येऊ शकतो, काही कॉन्व्हर्सेशन तुमचं होऊ शकतं त्यांच्याशी, काही ब्लॉक अनब्लॉक झाला असेल तर त्याही संदर्भात काही दिसून येत आहे. काही भावना ते तुमच्याशी व्यक्त करताना तुमचा आवाज ऐकण्याची त्यांना इच्छा आहे असंही येथे दिसून येत आहे. ऑब्सेशन आहे ह्या नात्यामध्ये, ते तुम्हाला असं वाटतंय तुम्हाला ते तुम्हाला विसरून गेलेत, बट नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हे कनेक्शन विसरून जाणं किंवा मूव्ह ऑन करणं एवढं शक्य नाहीये. तर येथे तुम्हाला ह्या कनेक्शनमध्ये स्टे मीन्स डिवाइन एनर्जीज येथे गाईड करत आहे की थांबा, थोडे वेळ, थोडे दिवस वाट पहा, नक्कीच तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आउटकम येत आहे. काही रिस्क घेण्याची सुद्धा त्यांची तयारी आहे. अँड येथे बॉटमची एनर्जी जस्टिसची आहे, तर नक्कीच काही न्याय तुम्हाला मिळत आहे. तुमचे जर थर्ड पार्टी सिच्युएशन आहे तर त्यापासूनही तुमची मुक्तता होत आहे, because कार्मिक कनेक्शन येथे एंड होत आहेत असंही येथे इंडिकेट होत आहे. अँड येथे तुमच्या नात्याला डिवाइन एनर्जीज न्याय देऊ इच्छित आहे. तर तुमच्या नात्याच्या संदर्भात होती, तर हे जस्टिसचे 2 कार्ड येथे आलेले आहेत. तुमच्या ह्या नात्यासंदर्भात तुम्हाला न्याय मिळताना दिसून येत आहे. जरी तुमची एनर्जी फ्रस्ट्रेशनची असली, खूप उदासीनतेची असली सध्या, परंतु भविष्यामध्ये पुढील काही काळामध्ये तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये न्याय मिळताना दिसून येत आहे. So claim it this reading and ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच 1111 म्हणून सुद्धा तुम्हाला टाईप करायचं आहे. अँड ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्टही करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईबही करायचं आहे. So thank you so much.